नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Start With shubhangi. तर फ्रेंड्स, आज आपण बनवतोय मस्त अशी चमचमीत सोयाबीनची करी, सोयाबीनची रस्सा भाजी. तर जे व्हेज आहेत त्यांच्यासाठी अगदी उत्तम, अगदी मस्त अशी ही भाजी आहे, कारण नॉनव्हेजसाठी भरपूर ऑप्शन असतात. तर थोडासा मिळता जुळता मसाला आपण वाटण करून सेम अशी सोयाबीनची भाजी करणार आहे. जे नॉनव्हेज खात असतील आणि ते सुद्धाही नॉनव्हेज विसरतील अशी ह्या भाजीची चव आपली लागणार आहे. तर चला रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर मसाल्यासाठी मी इथं काय केलेलं आहे, कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. दोन ते तीन चमचे सुकं खोबरं, एक मोठा कांदा, चार पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, छान असं मसाला भाजून घेतलेला आहे. त्यानंतर वाटण करून घ्यायचं. वाटताना मी त्यामध्ये एक टोमॅटो घालून त्याचं वाटण केलेलं आहे. आता कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. वाटलेलं जे वाटण आहे आपलं खोबऱ्याचं ते आपण आता तेलामध्ये ॲड करायचं आहे आणि मस्त एक साधारण पाच मिनिटभर आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. तर परतून कोप तोपर्यंत घ्यायचं आहे जोपर्यंत कडेने तेल छान असं सेपरेट होत नाही असं आपल्याला हे मसाला भाजून घ्यायचा आहे. कारण जेवढा पेशन्सली आपण ही भाजी करणार आहे तेवढी टेस्ट त्याची एन्हान्स होणार आहे, तेवढी टेस्ट त्याची मस्त लागणार आहे. आता तुम्ही बघू शकता कडेने तेल जे आहे ते सेपरेट होत आहे. तर आता इथं सुके मसाले ॲड करूयात, ज्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला अर्धा चमचा हळद, त्यानंतर ॲड करूयात एक ते दीड चमचा लाल तिखट, त्यानंतर एक चमचा कोल्हापुरी कांदा लसूण चटणी. कांदा लसूण चटणी नसेल तर तुम्ही गरम मसाला किंवा धने जिरे पावडरसुद्धा वापरू शकता. आता हे मसालेसुद्धा साधारण एक मिनिटभर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. मसाले परतून होत आहेत तोपर्यंत मी तिकडं सोयाबीन जे आहे ते गरम पाण्यात वाफत ठेवले होते. उकळत्या पाण्यात एक साधारण पाच मिनिटं सोयाबीन जे आहे ते भिजत ठेवले होते. आता हे पाण्यातनं छान असं निथळायचं आहे आपल्याला, पिळून आपल्याला हे ग्रेव्हीमध्ये ॲड करायचं आहे. तर आता साधारण हेही दोन ते तीन मिनटं आपल्याला या मसाल्यामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे, कारण सोयाबीनलासुद्धा मसाल्याचा छान असा फ्लेवर येईल. तर आता हे परतून झालेलं आहे आणि मी साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं. साधारण एक दीड ते एक ते दीड ग्लास पाणी मी गरम ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता ग्रेव्हीची जे थिकनेस आहे ते तुमच्यावर आहे, घट्ट पातळ तुम्हाला थिकनेस कसं पाहिजे तसं पाणी तुम्ही ॲड करू शकता. इथे मी दीड ग्लास पाणी वापरलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला छान असं थिकनेस आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ॲड करूयात आपण चवीनुसार मीठ. ओके, जास्त काही तामझाम नाही आहे फ्रेंड्स. त्यानंतर आपण ॲड करूयात कसुरी मेथी, छान क्रश करून ॲड करूयात. कसुरी मेथी जर तुमची मऊ झाली असेल फ्रेंड्स तर गरम तव्यावरती थोडीशी परतली की ती परत कुरकुरीत होते आणि आपण क्रश करून भाजीमध्ये ग्रेव्हीमध्ये वापरू शकतो. तर तुम्ही टेक्स्चर कलर बघू शकता, ग्रेव्हीला सुंदर आलेला आहे, कडेने तेलाचं तवंगसुद्धा सुटलेलं आहे. तर ग्रेव्हीचं जे आहे आपलं वाटण, तर मी जोपर्यंत सोयाबीन किंवा आपले हे मसाले वगैरे आहेत ते आधी मी भाजून घेतले होते, त्यामुळे पटकन माझी भाजी तयार झालेली आहे. अगदी वाटणला एक पाच मिनटं फ्रेंड्स लागतात, जास्त नाही, कारण रोस्ट केले की आपल्याला थंड झाले की लगेच मिक्सरला वाटायचे आहेत, त्यामुळं भाजीला बिलकुल वेळ लागत नाही, अगदी क्विक पटकन आपली ही भाजी तयार होते. कलर टेक्स्चर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, खूपच छान आलेला आहे. मसाल्याचा छान वाससुद्धा येत आहे, छान तवंगसुद्धा आलेला आहे, ग्रेव्हीला एक थिकनेससुद्धा आलेला आहे. तर भाजी जी आहे ती माझी ऑलमोस्ट तयार आहे फ्रेंड्स. कन्सिस्टन्सी अगदी सुंदर झालेली आहे. मीठ थोडंसं चेक करूया, थोडंसं मीठ कमी वाटतंय, आणखीन थोडंसं मीठ मी ॲड करते. तर परफेक्ट अशी आपली भाजी तयार झाली आहे फ्रेंड्स. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करायचं आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही आहे आणि सोबतच बेल आयकन नक्की दाबा, म्हणजे येणारे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेचच बघायला मिळतील. तुम्ही बघू शकता भाजीला छान असा कलर आलेला आहे, टेस्टला तर एकदम अप्रतिम लागते. एकदा जरूर ट्राय करा. मी भेटेन पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.